चला मंडळी, आज ना एकदम कुरकुरीत व खमंग अशा आळू वड वड्या बनवूया आपण. तर त्यासाठी हे साहित्य पाहून घ्या. हे आळूची पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मिक्सरमध्ये मिरची, जिरे, लसूण व मीठ टाकून बारीक करून घे. नंतर एका बाउलमध्ये एक वाटी बेसन, एक वाटी तांदळा, वाटलेली मिरची, चवीपुरते मीठ, हळद, तीळ व चिंचेचा कोळ. चिंचेचा कोळ टाकल्यामुळे पानं आळूची पानं चरचरत नाहीत. ते पीठ मी छान हाताने मिक्स करून घेतले. नंतर एका परातीत आळूची पाने असे ठेवून चार चार पान पाने आळूचे बेसन पीठ लावून भरवून घेतली. त्याचा असा रोल बनवला. एकंदरीत दोन रोल आपले बनवून झाले. दोन्ही रोल मी उ उकडण्यासाठी ठेवले मोदक पात्रे पात्राच्या चाळणी. वरून झाकण झाकले आणि अर्धा तास चांगले उकडून घेतले. आणि माझी पानं जरा सुकलेली होती, मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती चार पाच दिवस झाले आणून, पण माझ्या लक्षातच नाही, म्हणून आज करून दाखवते मी तुम्हाला आळूच्या वड्या. पण अतिशय खूप खुसखुशीत आणि सुंदर अशा वड्या होतात ह्या. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने दाखवल्या आहेत. ह्याच्या आधी पण मी दोन वेळा आळूच्या वड्या दाखवल्या, पण ही जरा पद्धत वेगळी आहे, तुम्ही नक्कीच करून पहा. काका हलवाईमध्ये जशा मिळतात ना तशाच ह्या वड्या चवीला लागतात. पहा वड्यांना कसे लेयर सुटलेले आहेत. मी चार चार पाच पाच पानांचे असे राऊंड बनवून रोल बनवून घेतले. आता थंड झाल्यानंतर मी सर्व चाकूच्या साहाय्याने वड्या कट केल्या आणि पाहू शकता तुम्हाला कशा आकार दिलेला आहे, कसे त्याला पदर सुटलेले आहेत. आता एका पॅनमध्ये मी थोडेसे तेल, जिरे, एक चमचा जिरे टाकून त्या वड्या सर्व फ्राय करायला ठेव. वरून थोडेसे तीळही टाकले आणि पाहता क्षणी खाव्याशा वाटणाऱ्या वड्या तयार.